म्हणजे कालची कुस्ती तुम्ही बघितली का? तसं म्हणलं तर काल तीन कुस्त्या झाल्या. दोन कुस्त्या पैलवानांमध्ये आणि एक कुस्ती शिवराज आणि पंचांमध्ये. कुस्त्यांचं मैदान होतं की हमरी तुमरीवर आलेला वाद तेच कळना, निस्ता राडा. पण म्हणजे आपल्याला कुस्ती म्हटलं की काय आठवतं? कुस्ती म्हटलं की आठवतात शरीर कमावलेले धिप्पाड शरीराचे तगडे पैलवान, त्यांचे घुमणारे शड्डू, लाल माती, मॅट, मल्ल, त्यांच्या समर्थकांमधील टोकाची ईर्ष्या, रांगड्या भाषेतली खुमासदार शैलीतील समालोचन, खचाखच भरलेल्या मैदानात मल्ल्यांच्या प्रत्येक डावावर श्वास रोखून लक्ष देणारी, प्रत्येक डावागणिक टाळ्या पिटणारी आणि कुस्ती चितपट झाल्यावर टाळ्या शिट्ट्या मारत उसळणारी रांगड्या माणसांची अलोट गर्दी. आपल्या भारतीय इतिहासामध्ये कुस्ती परंपरेला अनन्यसाधारण महत्व आहे आणि त्यातही महाराष्ट्रभूमी ही तर जणू कुस्तीची पंढरीच आहे. राजश्री शाहू महाराजांनी कुस्तीला मोठा राजाश्रय मिळवून दिला, तर जनतेनंही कुस्तीला लोकाश्रय दिला. त्यातही कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर हा पट्टा तर नामवंत मल्लांची खाणच समजला जातो. कुस्ती क्षेत्रात महाराष्ट्र केसरी स्पर्धा अत्यंत प्रतिष्ठेची आणि मानाची समजली जाते. यंदाची 67वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा अहिल्यानगर इथं पार पडली. यावर्षी महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचंही लक्ष लागलेलं होतं. अशा वेळी काल पार पडलेली महाराष्ट्र केसरी स्पर्धा विविध वादांमुळे चांगलीच चर्चेत आली. गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या या स्पर्धेच्या उपांत्य आणि अंतिम सामन्यामध्ये अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला. पराभूत मल्लांनी पंचाची कॉलर पकडणे, पंचांना लात मारणे, शिवीगाळ करणे, पंचांनी मैदानावर केलेले आंदोलन, खेळाडूंचं झालेलं निलंबन असे अजब गजब प्रकार घडल्यानं यंदाची महाराष्ट्र केसरी स्पर्धा निकालापेक्षा राड्यांनीच जास्त लक्षवेधी ठरली आहे. हा सगळा गोंधळ घडत असतानाच आता महाराष्ट्र केसरीच्या निकालांमध्ये राजकारण मोठ्या प्रमाणात झाल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. यावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसत आहेत. म्हणजे नेमका हा विषय काय या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहताय vishaych bhari. म्हणजे काल अहिल्यानगरमधील महाराष्ट्र केसरीच्या मॅट विभागात नांदेडचा shivraj rakshe विरुद्ध पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात अंतिम फेरीची लढत झाली. या लढतीत पृथ्वीराज मोहोळ यानं शिवराज राक्षेचा पराभव केला. मोहोळ यानं टाकलेल्या डावामध्ये शिवराज हा खाली पडला, मात्र त्याची पूर्ण पाठ ही टेकलेली नसल्याचं प्रसार माध्यमांनी प्रसारित केलेल्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत असल्याची चर्चा सुरू झाली. नंतर पंचांनी मोहोळ याला विजयी घोषित करून टाकलं. मोहोळचे समर्थक तिथे मैदानावरतीच जल्लोष साजरा करू लागले. या पंचांच्या निकालाविरोधात shivraj rakshe आणि त्याचे समर्थक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आम्हाला अंतिम निर्णय मान्य नसल्याचा पवित्रा shivraj rakshe आणि त्याच्या समर्थकांनी घेतला. पंचांचा निर्णय चुकीचा असल्याचं shivraj rakshe यांनी म्हटलंय. यावेळी काही पंचांनी शिवराजला शिवीगाळ केली असल्याचंच त्यानं म्हटलंय. त्यानंतर संतप्त झालेल्या शिवराजने पंचांना लात मारल्याचं दिसून आलं. पोलिसांनी हस्तक्षेप करत हा वाद मिटवला. या प्रसंगी राक्षे याने मंचावर असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी देखील चर्चा केली. शिवाय Shivraj राक्षेनं पंचांना लात मारल्यानंतर पंचांनी आंदोलन केलं होतं. यावेळी माध्यमांशी बोलताना Shivraj Rakshe म्हणाला, पंचांनी चुकीचा निर्णय दिलेला आहे, माझ्यावर अन्याय केला आहे. मी पुणे जिल्ह्याचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणार म्हणून माझ्यावर अन्याय झाला. मला पराभूत करण्यासाठी जाणून बुजून करण्यात आलं. माझी हॅट्रिक होऊ नये यासाठी हे केलंय. चुकीच्या निर्णयाची फळ देव त्यांना देईल. प्रतिस्पर्धेनं डाव टाकला असेल आणि त्याचे दोन्ही खांदे टेकले असतील तरच चितपट कुस्ती होते, पण माझे दोन्हीही खांदे टेकलेले नाहीत. तुम्ही पुन्हा पाहू शकता. चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. जर कुस्ती चीत झाली असेल तरच तुम्हाला निर्णय देता येतो. आमची हार आम्हाला मान्य, पण एकदा फक्त रिप्ले दाखवा. तर महाराष्ट्र केसरी स्पर्धेत माती विभागाच्या अंतिम लढतीत सोलापूरच्या महेंद्र गायकवाडने साकेत यादवचा पराभव केला. त्यामुळे पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध महेंद्र गायकवाड यांच्यात महाराष्ट्र केसरीसाठी अंतिम लढत झाली. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये सुरुवातीपासूनच महेंद्र गायकवाडने आक्रमक पवित्रा घेतला. मात्र तेवढ्याच ताकदीने पृथ्वीराजने प्रतिकार करत महेंद्रला गुण घेऊन दिला नाही. त्यानंतर 30 सेकंदाच्या कालावधीमध्ये महेंद्रने गुण न घेतल्याने पॅसिव्हिटीच्या आधारे पृथ्वीराजला एक गुण देण्यात आला. त्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये महेंद्रनं एक गुण मिळवत सामना 1-1च्या बरोबरीवर आला. शेवटचा 1 मिनिट शिल्लक असताना मोहोळवर डाव टाकण्याच्या नादात महेंद्र हा मॅटच्या रेड झोनच्या बाहेर गेल्यानं पृथ्वीराजला एक गुण देण्यात आला. शेवटचे 30 सेकंद राहिले त्यावेळेस महेंद्रने देखील गुणासाठी अपील केलं, मात्र ते फेटाळून लावण्यात आलं. अवघे 30 सेकंद राहिले होते. आता काय होणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलेलं असताना महेंद्रनं अचानक मैदान सोडून थेट तो खाली निघून गेला. यावेळी उपस्थित असलेल्या पंचांनी पृथ्वीराजला विजय घोषित करून टाकलं. पृथ्वीराज मोहोळने सोलापूरच्या महेंद्र गायकवाडचा एका गुणानं पराभव करत महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला. दरम्यान या अंतिम सामन्यामध्ये महेंद्रने हाफ टाइम मध्ये पंचांसोबत वाद घालत शिवीगाळ केल्याचा आरोप पंचांनी केला. महेंद्र गायकवाड यांनी पंचांच्या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली आणि मैदान सोडलं. तसेच त्याने कुस्तीगीर परिषदेच्या कार्याध्यक्षांवर सुद्धा अरेरावीची भाषा वापरल्याचा आरोप करण्यात आला. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पंचांसोबत हुज्जत घातल्यामुळे महेंद्र गायकवाड आणि Shivraj Rakshe यांच्यावर कुस्ती परिषदेकडून कारवाई करण्यात आली आहे. दोघांनाही 3 वर्षांसाठी निलंबित करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिली आहे. त्यामुळे Shivraj Rakshe आणि महेंद्र गायकवाड यांना महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये 3 वर्ष खेळता येणार नाही. यावेळी बोलताना महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस म्हणाले, पंचांनी दिलेला निर्णय बरोबर होता. खेळाडूंनी खिलाडी वृत्तीनं खेळायला पाहिजे होतं, त्यावेळी घडलं नाही. त्यांनी पंचांना लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्यासारखं नाही. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला. Shivraj राक्षेला या स्पर्धेतून 3 वर्षांसाठी निलंबित करण्यात येत आहे, त्यामुळे त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याचप्रमाणे अंतिम सामन्यात महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांची कुस्ती झाली. महेंद्र गायकवाड यांनी कुस्ती खेळत असताना हाफ टाइम मध्ये पंचांसोबत वाद घातला, शिवीगाळ केली. आमच्या कार्याध्यक्षांवर सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. एका खेळाडूला न शोभणार आहे, त्यामुळं त्यांना सुद्धा आम्ही 3 वर्षांसाठी निलंबित केलं आहे. Shivraj राक्षेचे प्रशिक्षक काका पवार यांनी या प्रकरणी तीव्र नाराजी व्यक्त करताना म्हटलं की काल अहिल्यानगरमध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत माझ्या तालमीतील पैलवानावर अन्याय झालाय. shivraj rakshe आणि महेंद्र गायकवाड यांच्यावर झालेली 3 वर्ष बंदीची कारवाई चुकीची असल्याचं वस्ताद काका पवार यांनी म्हटलं आहे. काल रेफरींनी shivraj rakshe विरोधात दिलेला निकाल देखील चुकीचा आहे, पण तुम्ही पंचांवर कारवाई करायचं सोडून पैलवानांमध्येच भांडणं लावता हे कितपत योग्य आहे? काका पवारांचे पैलवान म्हणून अन्याय करत असतील तर त्याला काही अर्थ नाही. नगरमध्ये पैलवानावर पोलिसांनी लाठीचार्ज का केला त्याचा मी निषेध करतो. आमची पोरं काही तिथं खून करायला आलती का, असा सवाल देखील काका पवार यांनी यावेळी विचारला. मग तुमची कुस्तीगीर संघटनाच बेकायदेशीर आहे. आजही आम्ही बाळासाहेब लांडगेंचीच कुस्तीगीर संघटना कायदेशीर मानतो, असंही काका पवार म्हणाले. पैलवान shivraj rakshe यांच्या कुटुंबियांनी Maharashtra Kesari 2025च्या स्पर्धा फिक्सिंग असल्याचा आरोप प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. यावेळी बोलताना शिवराज राक्षेच्या आई म्हणाल्या, पंचांनी असा निर्णय द्यायला नको होता. पंचांनी चूक मान्य केली नाही. त्यांनी त्यावेळी रिप्लाय दाखवायला हवा होता, ते दाखवलं नाही. माझा मुलगा एवढ्या वर्ष कुस्ती खेळत आहे, असं काही करणार नाही, आम्हाला माहिती आहे. आतापर्यंत आम्ही पाहिलंय ते दरवेळी चुकीचा निर्णय देतात. शिवराजनं आतापर्यंत कुस्तीत 10 कुस्त्या जिंकल्या आहेत. शेवटच्या कुस्तीत त्यांनी असा निर्णय घेतला. आमच्या मुलाची मागणी फक्त रिप्लाय दाखवण्याची होती. मॅटवर खेळायला जात असताना शिवीगाळ केली होती, असं करायलाही नको होतं. निलंबित करणं हा निर्णय चुकीचा आहे. गरिबाच्या मुलावर अन्याय करायला नको. पंचांवर पण कारवाई व्हायला पाहिजे. सगळीच मुलं गरीब घरातील असतात, त्यामुळे फक्त मुलांवर कारवाई नको, पंचांवरही कारवाई करायला पाहिजे, अशी मागणी पैलवान shivraj rakshe यांच्या आईनं केली. शिवराज यांनी आयुष्यातील 15 वर्ष दिली आहेत. शिवराज यानेही असं करायला नको होतं, पण त्याच्यावर नेहमी अन्याय होतोय. याआधी असंच केलं आहे, सगळं ठरवून केलं जात आहे. आमचं संपूर्ण कुटुंब त्यांच्या पाठीमागं आहे. पंचांनीच आधी अन्याय केला आणि नंतर त्यांनीच कारवाई केली. याआधी पंचांकडे न्याय मागायला गेलो त्यावेळी पंचांनी शिवी दिली होती. आता तुम्ही चुकीचा निर्णय होता असं मान्य करताय, पण मग आता तुमच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. आता आम्हालाही न्याय पाहिजे, अशी मागणी पैलवान shivraj rakshe यांच्या कुटुंबियांनी केली. तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या निकालावरून राज्यातील राजकारणही तापलं आहे. आमदार रोहित पवार यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. प्रत्येक मल्ल हा प्रतिस्पर्ध्याचा सन्मान करणारा असतो. अशा परिस्थितीत पंचांना लात मारणं हे समर्थनीय नाही. परंतु संतापून लात मारण्याची वेळ एखाद्या मल्लावर काय येते याचाही गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. शिवाय महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा निकाल लोकांना पटला का हेही बघितलं पाहिजे, असंही रोहित पवार यांनी म्हटलं आहे. मल्ल shivraj rakshe आणि महेंद्र गायकवाड यांच्यासह सर्वच मल्ल हे वर्षभर प्रचंड मेहनत घेत असतात आणि एका झटक्यात त्यांना 3 वर्षांसाठी निलंबित करणं हे अन्यायकारक आहे. त्यामुळे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेनं या कारवाईचा पुनर्विचार करावा. शिवाय पुन्हा असा प्रकार होऊ नये याबाबत परिषदेने आत्मपरीक्षण करण्याचीही गरज असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी तर चुकीचा निर्णय दिला त्या पंचांना शिवराजने गोळ्या घालायला पाहिजे होत्या असं वादग्रस्त वक्तव्य केलंय. पुणे तसेच कोल्हापूरमधील तालमींमधले पैलवान वस्ताद यांनी घडल्या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त करत कुस्तीच्या निकालांमध्ये शिरलेल्या राजकारणाबाबत तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. आजपर्यंत कुस्ती आणि वाद हे समीकरण अनेकदा समोर आलंय. आपल्या तालमीचा आपल्या भागातील पैलवान जिंकावा यासाठी अनेकदा कुस्त्यांचे निकाल मॅनेज केल्याची चर्चा कुस्ती शौकीन आणि विविध आखाड्यांकडून केली जाते. Shivraj Rakshe आणि महेंद्र गायकवाड या दोन खेळाडूंनी पंचांसोबत घातलेला वाद, आपल्यावर अन्याय झाल्याची बोलून दाखवलेली भावना, 3 वर्षांसाठी दोन्ही खेळाडूंचं केलेले निलंबन आणि ही कुस्तीगीर परिषदच बेकायदेशीर असल्याचा काका पवारांनी केलेला आरोप, यामुळे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये राजकारण झालं की काय अशी चर्चा कुस्तीप्रेमींसह प्रेक्षकांमध्ये सुरू झाली आहे. पण नुकत्याच आलेल्या बातमीनुसार शिवराज आपल्या न्यायासाठी कोर्टात जाणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे आता हे प्रकरण कुठवर जाणार ते आपल्याला पाहावं लागेल. तर मंडळी, काल पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत Shivraj Rakshe आणि महेंद्र गायकवाडचे करण्यात आलेले निलंबन योग्य आहे का? या खेळाडूंवर खरंच अन्याय झालाय का? की कुस्तीगीर परिषदेची भूमिका योग्य आहे? तसेच या स्पर्धेच्या निकालांमध्ये राजकारण झालंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.